नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे पूर्ण दिवसाचा. पूर्ण दिवस आम्ही काय करणार आहोत, काय मजा करणार आहोत, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आई लादी पुसली ना, मग थांबतो.
आणि मग
सॉरी सॉरी सॉरी.
इथलं सॉरी सॉरी, मला लादी पुस सांगतोय हा. हा म्हणतो लादी पुसणार आहेस ना, असा बोल.
हा, मी लादी पुसणार आहे.
हां, तर मी आज बनवणार आहे दाल खिचडी. तर चला आपण आज दाल खिचडी बनवूया. ऋषी, तू काय करतोयस?
मी तुझ्या दाल खिचडीची वाट बघतोय.
आणि ऋषीला माझ्या हातची दाल खिचडी इतकी आवडते, इतकी आवडते. ऋषी किती आवडते?
खूप खूप. मी ती मला बोलत होती की खूप प्रोफेशनली दाल खिचडी बनवायची. तर मी तिला म्हटलं की प्रोफेशनली फक्त प्रोसेस नको असू दे, चव पण असू दे जरा, ती थोडी सुंदर जरा टेस्ट वगैरे पण असू दे. म्हणजे आता प्रोफेशनल एकदम करायचीच आणि नंतर करायचं की तुचाट पानचट ग्रीन टी.
हे काय पितोय? चल पल फल फल. हे काय करतोस?
सो ओव्हरऑल जर अख्ख्या घराण्यात जर कोण हेल्दी असेल तर ते मीच आहे.
आणि
तर मग तेच ग्रीन टी वगैरे पिणं हे कसं माझ्या ह्याच्यात बसतं, 24 तास माझे हे चालू असतं.
चला आपण दाल खिचडी करायला जाऊया. तर मंडळी, आज आपण दाल खिचडी करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे असे सालीचे मूग घेतलेले आहेत एक वाटी, कारण आम्ही कोण कोण आहोत, मामी, मी, आई, ऋषी, मुक्ता, शर परत त्याचं नाव विवी आणि पूजा, राहुल, आम्ही सगळेजण दाल खिचडी खाणार आहोत. त्यामुळे मी क्वांटिटी तुम्हाला दाखवते. आणि मी हे इतके तुरीची डाळ आणि मसूर हे सगळं घेतलेलं आहे. ठीक आहे, हे भिजत ठेवलं आहे. आता मी तांदूळ आणि मूग हे एका ह्या टोपामध्ये भिजत ठेवणार आहे. ठीक आहे. मामी, दाल खिचडी ह्याच्यात बनवायची आहे का? आणि मग मूग आणि तांदूळ कशात भिजत टाकू? मी म्हणत होती की ह्याच्यात धुते आणि ह्याच्यातच भिजत ठेवते, चालेल ना? सो मी हे एक वाटीचे मूग ह्याच्यात घेतलेले आहेत. आणि आता मी घेते आहे तांदूळ. तांदूळ हां हां 3 पेले ना. ओके, आता हे मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी म्हणजे शक्यतो सगळे धान्य म्हणा, भाजी म्हणा, थोडंसं मीठ टाकून मिठाच्या पाण्याने पण धुवून घेते. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण करणार आहोत मुगाची खिचडी.
काळजी घ्या, काळजी घ्या.
बघू बघू बघू, तुझी पण बायको येईल.
अरे माझी बायको अशी सगोडी बोलतोय, काय बोलतात ते, काय असतं जेवण म्हणत त्याला, सुगरण, सुगरण असणार आहे, सुगरण म्हणजे बाप रे बाप.
सुगरण सुगरण. जा.
एवढी सुंदर असतात.
सुंदर असणार की सुगरण असणार?
सुगरण सुंदर दोन्ही.
ज्या सुगरण असतात त्या सुंदर नसतात.
अरे चल, मी आणून टाकतोय.
ठीक आहे, मी काय व्हिडिओ बंद करायला जाते. ठीक आहे, आता आपण तांदूळ धुवून घेतलेत. आता मी कांदा, टॅमॅटो, त्याच्यानंतर लसूण वगैरे हे प्रॉपर कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, आणि 2 मिरच्याच टाकणार आहे, 2 ते 3च मिरच्या टाकणार आहे, कारण की मुक्ता आणि विवान पण खाणार आहोत. आणि दाल खिचडी अशी स्पायसी छान नाही लागत, ती अशी प्रॉपर अशी तुपातली आणि अशी चवीची आणि लोणच्यासोबत. आम्ही आंब्याचं लोणचं आहे आहे. सो जास्ती स्पायसी नाही बनवायची मिरची वगैरे टाकून. ठीक आहे. सुगरण बायकोसाठी इतके कष्ट. जा उठ जरा 2 मिनिटं, टॅमॅटो घेऊन ये जा. जा लवकर, टॅमॅटो नाही आहेत खिचडीला, मग मला बोलू नको वाईट झाली तर.
ती वाईटच होणार आहे. टोमॅटोवर बिल नको पाठवूस.
ठीक आहे चल. मी परवाच्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं ना, त्या जास्वंदाच्या कळ्या मामा घेऊन येतो आणि किती छान फुललेत बघा. कसं ना, रोज देवाला झाडावरची अगदी ताजी फुलं वाहिली जातात. हे बघा. तर मलाच जावं लागतंय टॅमॅटो आणायला. ऋषी उपासनेला बसते ना, सो ते डिस्टर्ब त्याला करणं पण योग्य वाटत नव्हतं मला, म्हणून मग मीच जाते, टॅमॅटो आणते, आलं आणते आणि भाज्या जर मला त्या दाल खिचडीमध्ये कोणत्या घालाव्याशा वाटत असतील आणि जर त्या अवेलेबल असतील तर तेही आणते. ओके, सो मी घेऊन आलेली आहे टॅमॅटो, आलं, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. ठीक आहे, आणि आता चालली आहे घरी. घरी दाल खिचडी बनवणार आणि मग पुढचा काय व्लॉग ते कंटिन्यू करणार आहे. प्रिपरेशन झालेलं आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि आता मी टोप गरम करत ठेवलेला आहे. ठीक आहे, आता दाल खिचडी करायला आपण सुरू करू. आता आपण तूप तेलाची फोडणी घालून घेऊया. त्याच्या आधी मी 1 चमचा तेल टाकते आणि 1 चमचा तूप टाकते. अजून थोडं टाकते, 2 ते 3 चमचे तेल टाकावं लागणार आहे, कारण की ह्यांचं हे छोटं आहे भांडं, पळी. ओके, फोडणीला चमचा बऱ्यापैकी मोठा आहे, त्यामुळे मी एकच चमचा टाकते. ठीक आहे, आणि हे व्यवस्थित थोडं कड येऊ दे तुपाला आणि तेलाला. लवंग थोडीशी, बडीशेप 2 ते 3 काळी मिरी काय माहित नाही, आणि दालचिनी. ओके, हे एवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि हे आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यात लसूण, जिरं आणि
आई सांग मला काय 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 मी सांगतो.
राई, सॉरी, आणि थोडीशी
का तिचा पाव कसं खाणार आता करू नका केकाला हे पण करायचं तुला केस वगैरे पण.
कसुरी मेथी. ठीक आहे, हे सगळं फोडणीलाच आपल्याला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लगेचच
केस.
थोडा गॅस फास्ट करायचा आणि टाकायचा हा चिरलेला 3 मोठ्या साईजचे मी कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे. ठीक आहे, आणि आता हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हिंग टाकायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे हा कढीपत्ता. तो मी फोडणीला नाही टाकला, कारण की फोडणीला टाकला की कलर पत्ता फोडणीला टाकला ना की कढीपत्त्याचा कलर पूर्ण चेंज होतो आणि तो असा हिरवागार दिसत नाही, त्यामुळे मग मी तो फोडणीला नाही टाकला. जेव्हा कांदा प्रॉपर आपला व्यवस्थित पोळून झालेला आहे त्याच्यानंतर मग मी हा टाकलेला आहे कढीपत्ता. ठीक आहे, आता त्याचा कलर आहे ना तो चेंज नाही होणार. तुम्ही पण कधीही ट्राय करा. जर आपण दाल खिचडी करतोय त्याचा कढीपत्त्याचा अर्क तर त्याच्यात उतरणार आहे, पण त्याचा कलर नाही चेंज होणार, त्यामुळे पिवळी दाल खिचडी असणार त्याच्यामध्ये तो असा हिरवा हिरवा कढीपत्ता छान असा दिसून येणार आहे. त्याने लुकही जेवणाला खूप सुंदर येतं. म्हणजे एखाद्याला आपण छान असं सर्व करायचा विचार करत असू ना तर कढीपत्ता अशा पद्धतीने नक्की टाका. ठीक आहे, आणि त्याच्यात टाकायची आपल्याला ही थोडीशी कोथिंबीर फोडणीलाच, म्हणजे फ्राय करताना. ओके, हिंग टाकलेले आहे बऱ्यापैकी मी. आणि आता आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये मीठ.
आई
मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे, हा बघा.
बिझी झालंय.
ठीक आहे, आपल्याला टाकायचं आहे अजून मीठ, पण ते नंतर चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे. पण सध्या ग्रेव्ही शिजेपर्यंत आपल्याला मीठ 1 चमचा टाकायचा आहे. ठीक आहे, आता मला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याची पेस्ट आहे माझ्याकडे. सो मी हिरवी मिरची अशीच टाकणार नाही आहे कापून, मी ही पेस्टमध्ये जे केलेलं आहे ते टाकते. ठीक आहे, आणि अशी मस्त अशी बऱ्यापैकी मी छान अशी आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे.
तुमचं कसं ठेवलं
ठीक आहे, कुठे झाला तू? मग तू येणार आहेस ना दाल खिचडी खायला की जेवून येणार बाहेरून तू?
केसाला लावून तुझ्या हातची दाल खिचडी मी खाण्यासाठी जग सोडेल.
अरे बापरे, लवकर ये जा.
ठीक आहे. सो छान अशी आलं लसूण पेस्ट, कांदा वगैरे हे व्यवस्थित पोळलं जात आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे टॅमॅटो. मी 3 नाही 4 छोटे छोटे साईजचे 4 टॅमॅटो घेतलेले आहेत, कारण की आपली दाल खिचडीची क्वांटिटी भरपूर आहे, त्यामुळे मी हे घेतलेले 4 टॅमॅटो घेतलेले आहेत. 3 मोठे मोठे साईजचे कांदे घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आपली ग्रेव्ही ही पक्की झाली पाहिजे, जेणेकरून त्या सगळ्या आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये हा टॅमॅटो. ठीक आहे. आणि टॅमॅटो प्रॉपर आता एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे झाकण. त्याच्यावर झाकण मारायचं आहे. ठीक आहे. आता आपण बघूया की कितपत आपली ग्रेव्ही शिजली आहे. मस्त असा एक वाफ आलेली आहे छान अशी. 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. आता लोक काय करतात, कुकरला डायरेक्ट डाळ सगळं टाकतात, त्याच्यातच टाकतात तांदूळ वगैरे, ते जे दाल खिचडीचं जे आपलं आहे ते सगळं एकत्र टाकतात आणि शिट्टी काढून टाकतात 2-3 त्याच्यामध्ये होते. पण मी काय करते, ही जी ग्रेव्ही आहे ना ही प्रॉपर मुरवून देते, ती प्रॉपर शिजवते, जेणेकरून तांदूळ आणि त्या सगळ्या गोष्टी त्याच्यात टाकल्यावर त्याचा एक फ्लेवर आहे ना तो डायरेक्ट तांदूळ आणि त्या गोष्टी आहेत ना ते ऑब्झर्व करतात, त्यामुळे जास्तीत जास्त टेस्टी लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. ती ग्रेव्ही जसं आपण चिकन मटण किंवा कोणतीही भाजी करताना, वाटणाची वगैरे भाजी करताना ती ग्रेव्ही शिजवून घेतो प्रॉपर, त्याचं तेल सुटेपर्यंत, तसंच मी दाल खिचडी करताना करते, ती ग्रेव्ही शिजवून घेते प्रॉपर, अशी मेणासारखी त्याची ग्रेव्ही झाली पाहिजे. चला आता आपण बघूया आपली ग्रेव्ही परत कितपत शिजली, वाफ येते पूर्ण, चांगलंच गरम झालंय भांडं. ठीक आहे. ग्रेव्ही खूप छान अशी मस्त एकजीव झालेली आहे. टॅमॅटो कांदा म्हणा सगळा छान शिजलेला आहे. ठीक आहे. आणि आता आपण त्याच्यात टाकायचं आहे हे सगळं आणि परत एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघ, तुम्ही बघू शकता इतपत आपली ग्रेव्ही छान अशी शिजली. ओके, आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे ही पूर्ण खिचडी. ठीक आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे केटलमध्ये गरम केलेलं पाणी मी एक अख्खा केटल गरम पाणी केलेलं आहे आणि आता ते आपल्याला ह्या खिचडी, तर आपल्या दाल खिचडीला छान अशी उकळ आलेली आहे, छोटी छोटी, तुम्ही बघू शकता ही बघा, आणि किती यम्मी दिसते ती. आता त्याच्यात आपल्याला टाकायचे आहेत 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, अशी मिक्स करायची आहेत वरच्यावर. ठीक आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे एक चमचा भर, अख्खा चमचा भर तूप. ठीक आहे. 2 चमचे मीठ अख्खे भरलेले असे. ठीक आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे परत, तोपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे. जरा पाऊस आलाय भरपूर, त्यामुळे माझा गॅस जायलाच नको. आणि आता आपल्याला ना हे पाणी आहे ना, हे टेस्ट करायचे, अजून थोडी मिठाची गरज आहे. ठीक आहे. मग पाणी टेस्ट करायचं, पाणी आपल्याला प्रॉपर लागलं ना चवीला की मग तो भातही तसाच होणार, मीठ नाही कमी होणार ना काय होणार. ठीक आहे. आता परफेक्ट आहे. एकदम 2 ते 3 छान अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या. हा थोडा वेगळ्या पद्धतीचा कुकर आहे, हा AMCचा कुकर आहे, त्यामुळे त्याचा कुकरचं स्ट्रक्चर थोडं वेगळं आहे आणि कुकरचं झाकण लावायची पद्धत थोडी वेगळी आहे. कुकरचं झाकण लावलेलं आहे. हा अशा पद्धतीचा AMCचा कुकर आहे. आता ह्याला शिट्टी येत नाही, इथून वाफ येते. सो ती वाफ आली की कुकर बंद करायचं. मी फास्ट गॅस ठेवलेला आहे, फ्लेम ठेवलेला आहे फास्ट. ओके, आता मी हे सगळ्या गोष्टी जागेवर ठेवते आणि माझी बाकीची उरलेली कामं आहेत ती करून घेते, म्हणजे ओटा वगैरे क्लीन करून भांडी वगैरे घासून घेते. बाय. काय करते मुकू बीबी? मुकू काय झालंय? नाचो ओ क्विक, काय झालं? काय झालं? पाऊस रेन आला. हाय आहे गांधीजीची 3 मंकी मधला एक मंकी झाला. ए मंकी, मुकू मंकी, त्याला हात नाही लावायचा. डान्स करा ना सोनू, भिजणार तुम्ही पावसात जाऊन. मुक्ता काय करताय बाळ?
डाळ काय काय हे नाव पण विसरला.
दाल खिचडी आहे, आळूची वडी.
दाल खिचडीचे 180 रुपये घेता. हा तडका कुठे आहे?
जा तुला आई बोलवते.
नाही होत. कोणतं आहे?
मिक्स आहे सगळं. लोणचं, आळूची वडी आणि दाल खिचडी.
बाप रे आई, थोडा एक किती किती किलो भात वाया गेलाय आपला, सार्थकी लागलाय. सुंदर सुंदर झाले, खूप सुंदर झाले खरंच छान.
चांगली आली आहे? मला माहिती आहे चांगली होती ही दाल खिचडी.
तडका काय नाही मारला कोणाच नाही.
अरे ह्या लोकांना पण खायचा होता ना. Good evening. तर संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळची रेसिपी आहे शिराळ्याची चटणी आणि ती मी करणार आहे. ओके, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप जे लोक शिराळं खात नाहीत ना ते लोक अगदी शिराळं खायला सुरुवात करतील अशी ही चटणी आहे. तुम्ही बघू शकता मस्त मस्त अशी शिराळी आहेत. आता आपल्याला ना त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि ते साल काढून घेतल्यानंतर ती आपण प्रॉपर आपल्या किसणीवर ती किसायची. ठीक आहे, तर चला मी पहिला त्याची साल काढून घेते आणि ती किसणीवर किसून घेते आणि मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता मी आले पूजाच्या घरी, कारण की मुकूला घेऊन येणार होती. इथे सगळे पूजाच्या धीराची मुलं वगैरे आले आहेत आणि विवान वगैरे सकाळपासून इकडे आहे, तर ती बोर झाली. हाय मुकू, हाय. तर मी आली आहे पण तिथे मी भाजी अर्धीच टाकून आली. आता काय होते तिथे भाजीचं मी मामी करते की मला जाऊन करावी लागते काहीच माहिती नाही आहे. बघू आता किती वेळ मी इथे थांबते आणि मग मी इथे थांबते एक 5 मिनिटांनी मुक्ता रुळली की मी निघेन ना. विवी घरी आली आहे, मुक्ता माझ्यासोबत नाही आली, तिला तिथेच ठेवलं पूजाकडे. आणि घरी येऊन मी शिराळ्याची चटणी बनवली पण जेवण पण झालं, कारण की खूप वेळ झालेला त्यामुळे मला रेसिपी शूट करता नाही आली, कारण की मामाचं जेवण टाईम टू टाईम असतं त्यामुळे खूप वेळ झालेला. आणि मुक्तालासाठी मी फोन केला 2-3 वेळा, तर छान रमली आहे, छान खेळते. आणि आता फोन केला ऋषीला की तुम्ही निघालात की नाही, तर ऋषी म्हणतो मी दोनदा तीनदा तिला चल मम्माकडे जाऊया, तर त्याला अशी करते म्हणजे मला नाही यायचं आहे, तू जा. तर ऋषी म्हणाला मम्मा कुठे आहे? म्हणजे गेली ती, मम्मा गेली आणि हिला राहायचं आहे पूजा माऊकडे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, ती रमते वगैरे बाहेर जाऊन, म्हणजे अशी घर कोंबडी होणार नाही किंवा मम्माच पाहिजे असं नकोच होतं मला. आणि म्हणजे ती तिच्याकडे गेली, त्या तिच्या आजी आजोबांकडे गेली जरी एकटी तरी ती छान राहते, चांगली खेळून वगैरे येते. तिचं असं काही नसतं की मम्मा पाहिजे पप्पा दिसला पाहिजे असं काही नसतं. सो तो एक टेन्शन नाही आहे की कुठेही गेली तरी, म्हणजे मी कुठेही म्हणजे मी माझ्या माणसाच्या जवळ हक्काचे आहेत आणि ज्यांच्यावर ट्रस्ट आहे त्यांच्याकडेच मी मुक्ताला पाठवते आणि ती खूप छान तिथे ॲडजस्टही होते. आणि हे खूप महत्त्वाचं आहे की ॲडजस्ट झालं पाहिजे कुठल्याही घरी किंवा कुठल्याही परिस्थितीत. आणि आता मी फोन केलेला तर आमचा आईस्क्रीम खायला जायचा प्लॅन होतोय बाहेर. तर पूजाचे दीर आहे, जाव आहे आणि त्यांची मुलं म्हणजे पूजाची सासरची माणसं आली आहेत. सो ते लोक आणि मी आणि ऋषी वगैरे आम्ही लोक चाललो आईस्क्रीम खायला. चला आता भेटू आईस्क्रीम पार्लरमध्ये.
11:45 झाले आहेत आणि मी एकटी लिफ्टमधून आली बाहेर. माझी इतकी घाणवाली वाट लागली ना, मी खूप जास्त घाबरली. आणि मी लिफ्टमध्ये गेली, एंट्री केली आणि मी ना घाबरली, म्हणजे डोक्यात काही काही विचार आले आणि मी ना ग्राउंड फ्लोअरचं बटनच नाही दाबलं आणि लिफ्ट माझी मूवच होत होती. म्हणजे असं काय होतं आहे? हाय माझ्या बेबी आले, तुला मम्मा आठवते की नाही? मुक्कू, आईसक्रीम खायला चाललोय आम्ही. मामा तू पण येतोय ना?
ए नाही, मी नाही.
हा मामा.
हा पाण्याला घे ना, मी बसवतो.
मुकू इकडे ये, इकडे ये, तो काढतोय, गाडी काढतोय.
हा येतोय, येतोय, गाडी काढतोय. एक मिनिट थांब. जा, गाडीत जा. गाडीत जा, गाडीत. आणि दादा सगळे पाहिजे ना का?
ए उंदीर मामा लोक, दादा सगळे पाहिजेत. ओके, दरवाजा घे लावून. ए पकडा तिला सानिध्य. ऐक ना, सीन काय झाला माहिती का? आता मी लिफ्टमधून एकटीच येणार होती ना, वाजलेले 11:45. मी एकदम ओव्हर कॉन्फिडंट आली आत आणि आत जशी आली तशी म्हणजे टरकली.
तरसले, आठवलं असं सगळं.
हां ऐक ना, आणि विचार करते लिफ्ट मूव्ह का नाही होतंय, लिफ्ट मूव्ह का होते. नंतर कळलं मी ग्राउंड फ्लोअरचा बटनच नाही दाबलं. बटन दाबलं.
बाय
बाय. चलो Ice-cream party करायला. कुठे चाललोय आपण?
आता आपण खूप खूप लांब जायचं फेस 1 मध्ये, तळोजा फेस 1 मध्ये जाऊन आईस्क्रीम खायचं.
आईस्क्रीम खायला एवढ्या लांब?
पार्टी ही अक्षदा अर्जुनवाडे, Akshhadaa Tthonge, Akshhadaa Tthonge यांच्याकडून आहे.
मी अर्जुनवाडेच आहे का अजून तुझ्या हिशोबी? ठोणगे नाही रे, ठोंगे,
आवाज चला
तुम्हाला पण
ठोंगे पाड.
फादर, फादर.
हो चला.
मामा तुझी एक झोप झाली आहे,
हो बाबा, असं तुम्हाला आईस्क्रीम नका खाऊया.
एक झोप झाली आहे तुझी.
तेच त्यांना कंट्रोल नाही होणार म्हणून ते बिचारे आहेत.
मुकू बेबी
हा हा ना, तू तू आबा, तू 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 म्हणजे मी
कमिटी बनवते.
जे ओळखीचे दिसत होते त्यांना लिफ्ट
बस.
पाय देतेस ए.
बॅक करण.
आणि एक ऋषी हो, आणि एक ब्लॅक करंट पण रबडी फालुदा आहे.
तुला आईस्क्रीम नाहीये, घरी जा, घरी जा, घरी आईस्क्रीम नाहीये तुला. इथे बघ
शे
1, 2, 3, 4.
तुला
मला हे झालं ना 5.
ऋषी
हा कुल्फी आहे.
कुल्फी, कुल्फी नाही, नाही कुल्फी फालुदा हाफ, कुल्फी रबडी फालुदा हाफ.
सगळेच भाऊ तुझ्यासारखे नसतात. सगळेच भाऊ तुझ्यासारखे नसतात. त्याने बाजू घेतली तुझी, तुला ओरडला.
1 2 3 4 5 आणि तो 6 ना स्ट्रॉबेरी वाला.
नाही तुला घ्यायचंच का मला? टाकला पाहिजे.
मुकू तुला काय पाहिजे?
पहिले एक काम करू ना,
अगं बाई, मुकू, तुला काय पाहिजे? बापरे. मुकू, अरे काय झालंय सगळं आईस्क्रीमचं तुझ्या? ऐंग, ऐंग, ऐंग.
नको हात लावू शकतो का ते? Very good. माझं एक स्पेशल आहे.
ब्लॅक करंट.
नहीं, वो मलाई वाली दे दो, मलाई वाला ग्रीन वाली दे दो.
हे घे मुकू.
पाजेल.
तर आता आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो. ऋषीचं आलेलं आहे फायनली आणि मी टेस्ट करणार आहे.
चमचा छान आहे यांचा.
छान आहे बघ.
Nice nice.
भारी. आईस्क्रीम खाऊन आम्ही हा दिवसाचा एंड करतोय.
लवकर.
जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझं लाईक करा, चॅनल शेअर करा, माझं चॅनल कमेंट करा माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
वाडे लांब दे तिला.
#vlogwise.